हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी खूप सुंदर छान पौष्टिक रेसिपी घेऊन आलेली आहे, जी बनते आपल्या गाईच्या किंवा म्हशीच्या दुधाच्या चिकापासून. तर याला म्हणतात खरवस आणि याला वेगवेगळ्या नावाने देखील ओळखलं जातं. तर यामध्ये म्हणजे साधारण दुधापेक्षा 3 ते 5 पट जास्त प्रथिने असतात, त्यामुळे स्नायू मजबूत राहतात आणि शरीर दुरुस्तीला मदत होते. आता आपल्याला माहिती आहे की चिकाचं दूध हे किती महत्त्वाचं आणि त्यामध्ये किती जास्त मिनरल्स, आयरन आणि कॅल्शियम असतं. तर हाडे व दात मजबूत राहतात. मुलांना व महिलांना विशेष यामधून फायदा मिळतो. लहान मुलांसाठी खूप जास्त उपयुक्त आहे. त्यासाठी त्यांना असे रेसिपीज बनवून जर का तुम्ही दिली ना तर त्यांना खूप उपयोगी पडतं. यामध्ये vitamin A, E, vitamin B complex आणि व्हिटॅमिन डी, मॅग्नेशियम आहे, झिंक आहे आणि आयरन आहे आणि यामध्ये खूप पौष्टिक गोष्टी देखील आहे. तर फ्रेंड्स, अशी रेसिपी ट्राय करा, अगदी सोपी आहे. तर चला व्हिडिओला करूया सुरुवात.
हे आहे म्हशीच्या दुधाचा चीक. तर हा चीक जो आहे हा पहिल्या दिवसाचा चीक आहे. तर जे आपल्याला खरवस बनवायचं आहे, जसं की मराठीमध्ये त्याला वड्याही म्हणतात, तर हे जे खरवस जे बनतं तर हे गाईच्या किंवा म्हशीच्या पहिलं दूध म्हणजे ज्यावेळेस त्यांना बाळ होतं, वासरू होतं, तर त्याचा हा जो पहिला दिवस असतो त्याचा ही चीक असतं. तर ह्याला चीक म्हणतात, या दूध नाही म्हणत, त्याला चीक म्हणतात. ह्या चिकाचा आपण खरवस तयार करतो आणि हे इतकं गाढं आहे, हे बघू शकता तुम्ही, हे इतकं थिक आहे की हे असं अक्षरशः हटत नाही. बघा हे किती जास्त थिक आहे, हे बघा एवढं जास्त हे घट्ट आहे. तर खरवस जे आहे ते दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवसाचं बनत नाही, त्यासाठी पहिल्या दिवसाचं दूधच जे आहे चीक आहे तेच लागतं. ज्या दिवशी गाई किंवा म्हैस बाळाला म्हणजे वासराला जन्म देते त्या दिवसाचाच हा चीक असतो. आणि हे खूप जास्त पौष्टिक असतं, याचे खूप चांगले फायदे पण आहेत. आणि हे खास करून मी बनवत आहे माझ्या मुलीसाठी म्हणजेच की इशिकासाठी. आणि मुंबईला तर हे खूप जास्त विकल्या जातं, इथे जे वड्या बनवून ते विकतात. तर हे तिने लहानपणी भरपूर खाल्लेलं आहे. आता आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये तर कुठे मिळत नाही जास्त. तर म्हटलं चला बाहेरचं खाण्यापेक्षा घरीही देखील आपण एकदा ट्राय करून बघूया. मी 1-2 वेळेस बनवायचा प्रयत्न केला होता, परंतु मला ते दुसऱ्या दिवसाचं आणि तिसऱ्या दिवसाचं चीक मिळाला होता, तर त्याने ते व्यवस्थित झालं नव्हतं. तर आता हे फर्स्ट डेचं आहे, तर याने ते सुंदर आणि छान बनणार आहे. तर चला करूया रेसिपीला स्टार्ट. हे पूर्ण 1 लिटर चीक मी घेतलेलं आहे, तर यामधून आपण हाफ हाफ करून करणार आहोत.
तर इथे हा चीक जो आहे तो आपण ह्याच्यामध्ये लावणार आहोत. हा जो डब्बा आहे हा माझ्या मसाल्याचा डब्बा आहे आणि ह्या डब्यामध्ये आपण त्याला चांगल्या प्रकारे सेट करणार आहोत. आणि आता हे सेट करण्या अगोदर याला चांगल्या प्रकारे तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण ज्या वेळेस हा चीक याच्यामध्ये टाकू आणि त्याच्या वड्या तयार होतील तर ते सहजपणे निघतील. त्यासाठी चौकोन म्हणजे चारही म्हणजे पूर्ण बाजूला आपल्याला त्याला चांगल्या प्रकारे तूप लावून घ्यायचं आहे. तर चला याला आपण तूप लावूया. तर इथे मी थोडंसं तूप घेतलेलं आहे. हे गावरान गाईचं तूप आहे आणि ह्या तुपाला आपल्याला चारही बाजूला सगळीकडे चांगल्या प्रकारे लावून घ्यायचं आहे.
Hello friends.
इथे तुम्ही बघू शकता चारही बाजूला चांगल्या प्रकारे तूप लावून घेतलेलं आहे आणि हे तूप इतकं सुंदर आणि छान आहे, एकदम अगदी रवेदार तूप आहे हे. तर ह्या तुपाचा पण मी चांगला एक व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे आणि तुम्ही देखील ऑनलाईन ऑर्डर करू शकता तुम्हाला हवं असेल तर. सध्या ओरिजिनल गाईचं तूप मिळणं हे खूप जास्त अवघड झालेलं आहे, परंतु आमच्याकडे गाई म्हशींचा गोठा आहे तर त्यामुळे ते आपल्या म्हणजे रिलेशनमध्येच आहेत, तर कसं व्यवस्थित आणि प्युअर देतात. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मला कमेंट करून बोलू शकता की आम्हाला तूप मागवायचं आहे. तूपची क्वालिटी मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते. तर चला आता आपण हा चीक यामध्ये सेट करूया. याला सेट करण्याआधी याला चांगल्या प्रकारे ढवळून घेऊया, आपण मिक्स करून घेऊया. ओके, हे 1 लिटर चीक आहे जसं की मी सांगितलं आणि आता आपण हा अर्धा याच्यामध्ये टाकूया. याला आपण अर्धा टाकून दिलेला आहे सध्या. आणि यामध्ये आपण साखर टाकूया. तुम्ही यामध्ये जायफळ टाकू शकता, विलायची पूड टाकू शकता, पण आता इशिकाला फक्त मी साखरच घालून देणार आहे, तर मी यामध्ये फक्त साखर घालणार आहे. मला हे जास्त गोड नको आहे, कारण की दूध जे असतं त्याच्यामध्ये नैसर्गिक साखर ऑलरेडी असते, त्यामुळे आपण इथे साखर जी आहे ते कमीच घालणार आहोत. आणि याला चांगल्या प्रकारे पुन्हा मिक्स करून घेणार आहोत. आणि आता आपण याला सेट करायला ठेवून देऊ. इथे मी गॅसवरती हे मोठं पातेलं ठेवलेलं आहे आणि यामध्ये एक जाळी ठेवून याला मी स्टीम करून घेणार आहे. तर इथे आता मी हे ठेवत आहे.
आणि आता आपण याला कव्हर करून घेऊया. याला आतमधून एका छोट्या प्लेटने कव्हर केल्याच्या नंतर मोठ्या प्लेटने देखील मी त्याला चांगल्या प्रकारे कव्हर केलेलं आहे. तर फ्रेंड्स, इथे आपलं खरवस पूर्णपणे बनवून तयार झालेलं आहे. मी याला 1 तास फ्रीजमध्ये देखील ठेवलं होतं आणि आता हे थंड झालेलं आहे. तर ज्या वेळेस आपण याला वाफेवर ठेवतो शिजण्यासाठी त्यावेळेस त्यामध्ये ही अशी नाईफ जी आहे ही अशी डीप करून बघायची. ज्या वेळेस ही पूर्णपणे कोरडी येते त्यावेळेस समजायचं की आपलं जे हे खरवस आहे हे पूर्णपणे तयार झालेलं आहे. आणि त्यानंतर याला फ्रीझरमध्ये ठेवायचं, म्हणजे की ज्या वेळेस हे थोडंसं रूम टेम्परेचरवर आलं त्यावेळेस ठेवायचं, डायरेक्टली गरम गरम ठेवायचं नाही. तर आता तुम्हाला मी याचे काप करून दाखवते. हे खूप सुंदर आणि छान तयार झालेलं आहे आणि हे खूप जास्त पौष्टिकही असतं. ओके, याला आता आपण अशा प्रकारे कट करून घेऊया.
हाय फ्रेंड्स, मम्मी माझ्या हात, हा माझ्या हाताला लागा ना,
अशी पकड बेटा. नाही मम्मा,
पण मम्मी मला वाटतं. वा मम्मी, कसं बनवलंस सांग ना.
व्हिडिओ बघा आणि रेसिपी कळून जाईल तुला पण.
खरं
तर आता मी तुम्हाला वडी काढून दाखवते. हे बघा किती सुंदर छान अशी ही वडी तयार झालेली आहे. एक मिनिट, ती तुटून ना जाओ त्याच्यासाठी मला भीती वाटत आहे. इशिका पकड बेटा. ओके ओके, सो हे बघा किती सुंदर आणि छान ही तयार झालेली आहे. अगदी मऊ मऊ लुसलुशीत सुंदर छान झालेलं आहे. त्याप्रमाणे आपण सगळ्या वड्या आता काढून घेऊया. तर ते पूर्ण वडी काढून झालेली आहे. बघा किती सुंदर छान आणि लुसलुशीत झालेली आहे. बघा एकदम जाळीदार सुंदर छान झालेले आहेत वड्या. याला खरवसही म्हणतात आणि दुधाच्या वड्याही म्हणतात. याला आपण तूप लावलं होतं, तर बघा किती सुंदर आणि छान निघालेलं आहे. अजिबात याला चिटकलेलं नाहीये. किती सुंदर आणि छान झालेलं आहे बघा. इशिका, इशिका ये ना इकडे. न ग मी काय केले बघ ना ग.
काय आहे?
हे बघ तुझ्यासाठी, तुला आवडते ना दुधाची वडी?
काजू कतली छान आहे.